प्रेरणादायी व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास जिभेचे बंधन ही वातमिग जातक कथा आपणापुढे सादर करणार आहे. आपली हे जीभ आहे, हिला गोड, आंबट, तिखट सर्व काही चवी करतात. गोड लागलं की आपण गोडच्या मागे खूप पडतो आणि तिखट लागलं की असं करतो, आंबट लागलं असं करतो. अशा प्रकारचे हे जिभेचे आपल्यावर असे बंधन आहे. आता गोड असलं तर आपण ते कितीही खायला मिळालं तरी आपला जे काही कंटाळत नाही. आपलं हे जीवन आहे, आपण प्रामाणिक वागायला पाहिजे आणि गोर गरिबांना दानधर्मसुद्धा करायला पाहिजे. का की आपलं जे जीवन असतं आणि ते दानही करायचं असलं तर आपल्या कष्टाच्या पैशातून करायला पाहिजे, तरच सत्कर्मी लागतं. नाही तर दुसऱ्याचा चोरून पैसे दान करणं, लूटमारी करणं, चोऱ्या करणं, त्याचं दान करणं, ते काही आपल्या पथ्यावर पडत नाही किंवा असं फायदेशीरही होत नाही. तसंच आपलं जीवन आपण असं प्रामाणिकपणानं घालवायला पाहिजे आणि असं सत्यानं वागायला पाहिजे. असं असं बोधिसत्वाचं सांगायचं तात्पर्य असतं. आणि हा बोधिसत्व जिभेचे बंधन ही कथा, जातक कथा मी आपणापुढे सादर करीत आहे. तर आपण एक आता काय झालं की आमचा बोधिसत्व एकदा वाराणसी राजाच्या पट्टराणीच्या पोटी जन्माला आला आणि मग त्याचे वडील राजा मृत्यू पावले. मग तो त्या वाराणसीचा राजा झाला बोधिसत्व. आणि मग आता त्यांचा जो राजवाड्याबाहेर बगीचा होता, त्या बगीच्यामध्ये माळी असतो. तो माळी झाडांना पाणी देतो, त्याची देखभाल करतो, थोडी काही सुकलं त्याची काळजी घेतो. म्हणजे त्या उद्यानाचा माळी सगळी त्या बगीच्याची देखभाल करतो. आणि मग त्याचं नाव संजय असतं, त्या माळ्याचं नाव संजय असतं, माळीचं नाव. आणि तो संजय नावाचा माळी खूप हुशार असतो. मग एकदा त्याला राजा काय म्हणतो, बोधिसत्व, मला तू आता कितीतरी दिवसापासून, वर्षापासून आपला बगीचा सांभाळत आहे, तर मला असं काही आश्चर्यकारक गोष्ट दाखव त्या बगीच्यातून, तर दाखवशील का म्हणे तू मला एक आश्चर्यकारक गोष्ट. मग तो संजय म्हणाला, संजय माडे म्हणाला, हो दाखवेल म्हणे, मी अवश्य दाखवेल, पण एक करा म्हणे, मला माझं जेवढं हुकूम आहे की मला जेवढं मध लागेल तेवढं मध तुम्ही मला द्यायला पाहिजे. मग बोधिसत्वानं त्याला होकार दिला, जा म्हणे आपल्या कोठाऱ्यातून तुला जेवढं मध लागेल तेवढं मध घेऊन जा. आणि मग गेला बोधिसत्व संजय आणि जेवढं मध लागलं तेवढं घेऊन गेला. एक दिवस मग तो बगीच्यात बसला, विचार केला की आता ही वातमृग आहे, तर ही वातमृग म्हणजे ही हरिण वाऱ्यासारखं पडतं, ते माणसाची सावलीसुद्धा सहन करत नाही, इतकं ते वाऱ्यासारखं पडत सुटतं वातमृग. आणि माणसाजवळ येण्याचीच येतसुद्धा नाही ते माणसाजवळ. तर अशा प्रकारे मग राजाने कोठारातून लागेल तितकं मध देण्याची आज्ञा केली आणि उद्यानामध्ये एक वातमृग यायचा, येत असे, पण तो संजय त्या संजय माड्याच्या जवळसुद्धा जात नसे, लांबूनच असा वाऱ्यासारखा पडत सुटायचा. मग त्या संजय माड्यानं काय केलं, मध घेतलं आणि तो असा गवतावर टाकू लागला. गवतावर टाकायचा आणि ते मध मग त्या गवत खाण्याच्या लालचीने ते हरिण वातमृग त्या गवतावर खात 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 संजय जवळ पोचला. पण तेव्हा मात्र काही तो पळाला नाही, कारण त्याच्या जिभेले ते गोड्याची चटक लागली होती. मग जसजसं ते गवत संपत जायचं तसतसं मधाचं तसतसा संजय माळी ते गवतावर मध टाकायचा, तर असं थेट राजवाड्याच्या दरवाजापर्यंत त्याने त्या गवताला मध लावलं आणि ते वातमृगही खात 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 त्याच्या मागेच राजवाड्याच्या दरवाजापर्यंत गेलं. आणि मग संजय माळी म्हणाला, आता जवळ आता त्याला त्या संजय माळीची भीतीसुद्धा वाटायची नाही. त्याच्या जवळ जाऊन तो खाऊन चाटत होता आणि खात होता ते गवत. मग ते संधी साधली संजय माळीनं आणि गेला मग राजवाड्यात गेला. दोघे जातच होते आणि मग तो राजाला म्हणाला, राजेसाहेब या बाहेर या, मी आता तुम्हाला काही काही एक आश्चर्यकारक गोष्ट तुम्हाला दाखवत आहे. मग तसं केलं. मग राजा देखील, महाराज तुम्हाला उद्यानातील आश्चर्यकारक गोष्ट पाहिजे ना, या आता बाहेर. मग राजा, आपण आता राजवाड्यातच राहा. नंतर संजय उद्यानात गेला आणि वातमृग तेथे आल्यावर त्याने त्यासमोर मध पसरवले आणि गवत टाकले आणि खाल्ल्यावर राजवाड्याच्या बाजूने भरपूर अंतरावर ते टाकतच गेला. मग हळूहळू हळूहळू ते वातमृगसुद्धा संजयच्या मागे चालू लागले खात खात. अशा प्रकारे राजाला म्हणाला, महाराज वातमृग मनुष्याच्या छायेत देखील येत नाही किंवा उभा राहत नाही. माणूस दिसल्याबरोबर तो वाऱ्यासारखा पडत सुटतो. आणि बघा म्हणे, हा वातमृग तुमच्यापर्यंत आला, केवढी आश्चर्याची गोष्ट आहे, असं तो माळी त्या राजाला सांगू लागला. पण राजा म्हणाला, वातमृग मनुष्याच्या वाऱ्याला उभा राहत नाही, ही गोष्ट किती सत्य आहे, किती खरी आहे. आणि तरी पण रसतृषा बळकट आहे. आपल्या जिभेला जर हा वातमृग वश झाला नसता तर तो तुझ्या ताब्यामध्ये कधीच आला नसता. तो त्या जिभेच्या गोड लालसेनं तुझ्या मागे मागे येतो आहे. त्याला जर ह्या जिभेची गोड लालसासुद्धा त्याने फेटाळून लावली असती तो तो तुझ्या मागे आला नसता. पण ही जिभेची लालस तर ते लालसेपोटी म्हणे तो वातमृग तुझ्या मागे मागे येत आहे. तर तुझ्या ताब्यात जिभेच्या त्या लागल्यामुळे जिभेला गोड चव लागल्यामुळे तो तुझ्या मागे मागे येत आहे. म्हणजे त्या जिभेच्या चवीमुळे तो वश झाला आणि आता तू जिथे नेशील तिथे तो जाईल आणि जेव्हा मध संपेल तेव्हा तो तुझ्याजवळ थांबणार नाही. तर अशा प्रकारे जिभेचे बंधन बळकट खरे. जिभेचे बंधन आहे. आपल्याला तिखट लागलं तर आपण ताट सरकवून देतो, आंबट लागलं तर तोंडातली वस्तू फेकून देतो आणि गोड लागलं तर आपण कधीच ती वस्तू सोडत नाही. गटागट गटागट त्या जिभेला ती गोड वस्तू वश होते आणि आपण गटागट ती गोड वस्तूचा स्वाद घेत घेत पटापट खात असतो. अशा प्रकारे तो वातमृग जिभे त्याची जीभ त्या मधामुळे वश झाली आणि तो राजवाड्यात सुद्धा त्या गवत खात खात, गोड गवत खात खात राजापर्यंत पोचला. मग राजानं त्या संजय माडीला असं पटवून दिलं की ती जीभ वातमृगाची जीभ तो कधीच म्हणे आपल्या जवळ उभं राहत नाही. तो वाऱ्यासारखा पडत सुटतो की आपली सावलीसुद्धा त्याच्या अंगावर पडू देत नाही, पण त्याची जीभ वश झाली. हे जिभेचे बंधन आहे. तर अशा प्रकारे ही जिभेचे बंधन वातमृगाची जातक कथा मी आपणापुढे सादर केली, ती अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.